बंधूंनो, मी संजय गोमाशे, कावेरी सीड्स. आज दिनांक बावीस आठ म्हणजे बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस आपण गिरणारे मार्केट, तालुका जिल्हा नाशिक या ठिकाणी आपला कावेरी सीडचा अल्मेडा हा लाईव्ह प्लॉट लागवड केलेली आहे. शेतकरी बंधूंनो, अल्मेडाबद्दल जर सांगायचं झालं तर हे वाण साधारणतः लागवड केल्यापासून चाळीस ते पंचेचाळीस दिवसामध्ये पहिले या तोडणीस येते. त्यानंतर याची शेंग जर बघितली आपण तर एकदम सडपातळ आणि कलर असल्यामुळे हिला मार्केटला सुद्धा खूप डिमांड जास्त आहे आणि किपिंग क्वालिटी एवढी जबरदस्त आहे की कुठल्याही बाहेरच्या मार्केटला जर माल पाठवला तर बाहेरचे व्यापारीसुद्धा या वाणाला परत रिपीट डिमांड करतात शेतकऱ्यांकडे. तर आपले जे गेल्या दोन वर्षापासून कावेरी अल्मेडा या वाणाची लागवड करतात त्या शेतकऱ्यांचे आपण थोडक्यात कावेरी अल्मेडाबद्दल अनुभव किंवा मनोगत जाणून घेऊया. काका नमस्कार, काय नाव आपले पूर्ण?
नमस्कार. विलास निवृत्ती शिंदे, नासलगाव.
गाव ला कोणतं गाव?
नासलगाव, जिल्हा नाशिक,
नासरगाव, तालुका तालुका जिल्हा नाशिक. तुमचं मार्केट येतं गिरणारे मार्केट.
गिरणार मार्केट.
तर काका, गेल्या दोन वर्षापासून जे तुम्ही कावेरी अल्मेडा हे वाण करता तर तुम्हाला काय अनुभव आलेले?
अनुभव चांगला आहे, माल चांगला आहे, विक्रीला चांगला आहे, क्वालिटी चांगली आहे, एक एकसारखी शेंग आहे.
आणि साधारण एकसारखी शेंग आहे, एकदम सडपातळ शेंग आहे.
हां हां एकदम व्यवस्थित शेंग आहे.
साधारण आता तुमचे चार तोडे झालेले आहे, तर चार तोड्यामध्ये तुम्ही साधारण फवारणी किंवा खतं वगैरे कशा पद्धतीने दिले याला?
चार तोडे झाले. काही नाही बा, पंधरा दिवसांनी अं, फक्त दहा सव्वीस टाकीतो थोडं थोडं, बाकी याच्यावर काही टाकेल नाही.
हां, आणि फवारणी किती केल्या?
फवारणी एकच झाली फक्त.
म्हणजे शेतकरी बंधूंना आपण बघू शकतो की एक फवारणी आणि एकदाच दिलेलं खत आहे तरीसुद्धा याला आवक चांगली आहे आणि उत्पादन क्षमता इतर वाणांच्या तुलनेमध्ये खूप जास्त आहे. आणि आपण विशेष म्हणजे बघू शकतो, जमीन बघा तुम्ही, जमीन ही एकदम दगड आहे, निस्ता दगड आहे आणि विदाऊट मल्चिंगचा प्लॉट आहे.
दगड आहे, नुसतं दगड आहे.
तर काका, जे आपल्या परिसरात किंवा नाशिक जिल्ह्यामध्ये जे घेवडा करणारे किंवा महाराष्ट्रात जे घेवडा शेतकरी करतात त्यांना तुम्ही कावेरी अल्मेडाबद्दल काय सांगाल?
आता ते व्हरायटी चांगली माल आहे,
म्हणजे शेतकऱ्यांनी लागवड करावी की न करावी?
करावी शेतकरी लागवड करावी, कावेरीची लागवड करावा करावा.
शेतकऱ्यांनी कावेरीची लागवड करावी. तर शेतकरी बंधूंना आपण बघू शकता की आपले गेल्या दोन वर्षापासून जे शेतकरी लावतात त्यांचं सुद्धा म्हणणं आहे की कावेरी अल्मेडा हे वाण प्रत्येक शेतकऱ्यांनी महाराष्ट्रात लागवड करायला पाहिजे. धन्यवाद.
नुकसान आहे का आता?